आणि हे बघ बाई, छपरी बाई, मी तुला हे आधी पण सांगितलं होतं. आता तू तर माझ्या चारित्र्यावर डाग उडवलेस, चारित्र्याला की हिला हॉस्पिटलमधून ह्या आधी हिनं दोन तीन हॉस्पिटलला, कारण मी हॉस्पिटलला कधीच नव्हते. माझ्या इथल्या जो मी जिथं कामाला आहे तिथल्या मालकाला पण माहिती आहे, माझे पंचिंग थमचं पंचिंग आहे. इथं प्रत्येकाला माहिती आहे की मला इथं किती वर्ष झालं कामाला. त्यामुळं मी जर उद्या किंवा आता जाऊ दे, मी नाही पोलीस स्टेशनला जातच नाही, केस कोर्ट कुटाने मी स्वतः नाही करत, पण तू माझ्यावर केस केलीच ना तर चांगली गोष्ट आहे. कारण पोलिसांना मला हेच विचारायचे की हा कुठला न्याय? ही बाई नको नको ते अपशब्दात प्रत्येकाला शिवीगाळ करती, कधी बायकांना करती, कधी पुरुषांना करती, कधी समर्थकांना करती, तर कधी ह्याला करती त्याला करती. मग ह्या बाईसाठी कुठलेच कायदे नाहीत का? असली शिव्या देती त्यामुळं. मग ह्या बाईसाठी जर कुठलेच कायदे नाहीत शिव्या दिलेनंतर, मग सगळे कायदे माझ्यासाठीच आहेत का? मला हे पोलिसांना जरा विचारायचंयच. हं? त्यामुळं तू खरंच माझ्यावर केस कर, म्हणजे जनतेला बी सावध होऊ दे की मी कुठल्या हॉस्पिटलमधून दोन तीन ठिकाणाहून मला काढलंय कामावरून. कळू दे जरा लोकांना, कारण मी कधी हॉस्पिटलला मुळात नव्हतेच, कधीच नव्हती. त्यामुळं तू किती छपरी खोटारडी नालायक बाई आहेस ना, खोटे आरोप लावतीस, तू मंचा गप्पा मारतीस, हे बाकीच्याला नाही मला तर कळलं. आणि त्यामुळं जी मला वाटत होतं की जाऊ दे, कारण मी आज ठरवलं होतं की जाऊ दे सोडा, उगाच बाया माणसाची इज्जत नको काढायला, आता हिच्यावर नको व्हिडिओ टाकायला. कारण मी तो विचार काय केला, जर जरांगे पाटील खरंच खरे आहेत ना स्वतः, तर हिने किती जरी भुकली ना तर शेवटी विजय सत्याचा होणार आहे. मी ह्या विचारानं असा विचार आणला होता की आत्ता परत नको हिच्यावर व्हिडिओ काढायला जाऊ देत, पण सुरुवात परत तू केलीस व्हिडिओ काढायची. आणि मी तुला आधीच सांगितलं होतं की तू माझ्यावर व्हिडिओ काढली ना तर मी काही चुकीचं वागत नसते ना, त्यामुळं मला भीती वाटत नाही. आणि तू दहा दहा वेळा वरडून सांगती ना की मी हिचं सगळं काढते, मी तिचं सगळा ॲड्रेस काढला, एका माणसानं तुला फोन करून, बरं तुझे सगळे आहेत का तुला फोन करून ॲड्रेस सांगतेत, तुला फोन करून हॉस्पिटलमधून काढलं सांगतेत, छपरी नालायक छिन्नाल, हा मला कुठल्या हॉस्पिटलमधून काढायला लावायली? लपडे करायची सवय ना मला नाही तुझ्यासारखी, ती तुला जमतं, हिकला रेडा लावा तिकल ही लावा. हां तुला काय सगळे गप्प बसायले म्हणजे तुला वाटतंय का मी तुला गप्प बसन? तुला एवढी तरी अक्कल आहे का साडीवर डिकोट का घालतात किंवा तो युनिफॉर्म असतो ऑफिसचा, एवढं तरी कळतं का गं? आणि तू मला सांगायली, तू उगाच मला नको ना बोलायला लावू सगळं.
कशाला? मी तुला काय सांगितलं होतं की बाई, तू माझ्यावर व्हिडिओ बनवली ना तर मी तुझ्यावर, तू माझ्यावर एक जरी शिव्याचा व्हिडिओ बनवला तर मी तुझ्यावर दहा शिव्याचे व्हिडिओ बनवणार. कर तुला काय करायचं ती, तुला काय करायचंय ती कर, मला काही फरक पडत नाही.